केक तर तुम्ही अनेकदा खाल्ला असेल, पण बिना अंड्याचा हा जाळीदार रवा केक जर एकदा खाल ना, या केकचे दिवाने व्हाल. कारण खरंच हा केक खूप म्हणजे खूपच मस्त लागतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण रवा वापरतोय तर याला शिऱ्यासारखी वगैरे टेस्ट येते, तर नाही, अजिबात नाही. याला एक वेगळीच टेस्ट येते, म्हणजे शिऱ्यापेक्षा चार पाच पटीने छान टेस्ट म्हटलं तरी चालेल. तुम्ही हा केक एकदा बनवून खाऊन पहा, खूप म्हणजे खूप आवडेल तुम्हाला. आणि त्यानंतर आठवड्यातून किमान एकदा तरी हा केक तुम्ही नक्कीच बनवाल, कारण केक बनवायला देखील काही झंझट नाही आहे आणि याचं बॅटर बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. अगदी जेमतेम पाच सहा मिनिटात बॅटर बनवून रेडी होतं.
नमस्कार, मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बऱ्याच जणांना केक आवडतो, पण केकची वरची आयसिंग आवडत नाही, फक्त खालचा बेस आवडतो. तर त्यावेळी तुम्ही हा केक बनवू शकता. हा केक खूप म्हणजे खूप छान होतो आणि इतका सॉफ्ट होतो की तुम्ही जर एकदा खाल ना तर या केकचे दिवाने व्हाल. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हा स्पंजी जाळीदार रवा केक कसा बनवायचा हे आपण पाहूया.
तर रवा केक बनवण्यासाठी आपल्याला दीड कप एकदम बारीकवाला रवा घ्यायचा आहे आणि जाड रवा असेल तर एकदम त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता हा बारीक रवा आहे तरी आपल्याला मिक्सरमध्ये थोडासा फिरून याची पावडर करून घ्यायची आहे. त्या अगोदर यात मी पाऊण कप साखर घालते, म्हणजे रव्याच्या अर्धी साखर घातलेली आहे. थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. साखरेत इलायची बारीक करून घेतलेली होती मी, ती घातलेली आहे. आता यात चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरमध्ये फिरून बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. यात रव्याचे कण राहता कामा नये, नाहीतर केकमध्ये देखील रवाळ कण दिसतात. आता या रवा केकची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घालायचं आहे. थोडंसं जास्त घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा कप एकदम कमी आंबटवालं दही घालायचं आहे, पाऊण कप दूध घालायचं आहे आणि आता हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. आता हे बॅटर आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे अगदी पाच ते दहा मिनिट, त्यामुळे हे मी साईडला ठेवते. तोवर लगेच आपल्याला केक बेक करण्यासाठी कढईही प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये स्टँड ठेवून त्यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती आपल्याला पाच मिनिट गरम करून घ्यायचं आहे. तोवर लगेच केक टीन देखील रेडी करून घ्यायचं आहे. असेल तर याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे, नाहीतर तेल लावून घ्यायचं आहे. त्यात थोडा मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकून सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. राहिलेला मैदा किंवा गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला केक टीन रेडी होतो. इकडे आपलं केकचं बॅटर देखील थोडा वेळ रेस्ट झालेलं आहे. आता आपल्याला अर्धा कप तेल घालायचं आहे, फक्त वासाचं तेल घालायचं नाही आहे. त्याच्यानंतर एक टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि वन फोर टीस्पून फक्त खायचा सोडा घालायचा आहे. हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे, यामुळे केकला फ्लेवर छान येतो. त्यानंतर येलो कलरचे दोन तीन ड्रॉप आपल्याला यात घालायचे आहे. आता परत हे एकदा फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल. आता बॅटर आपलं पूर्णपणे रेडी आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकाल. हे जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर एक दोन चमचे दूध घालायचं आहे. त्यानंतर यात रंगीबेरंगी थोडीशी टुटी फ्रुटी घालायची आहे. वरून गार्निशिंगसाठी देखील थोडीशी ठेवायची आहे. व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बॅटर आता आपल्याला केक टिनमध्ये ओतून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकाल. आता सर्व बॅटर ओतून झालं की आपल्याला हे दोन तीन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातले जे एअर बबल्स असतात ते थोडेसे बाहेर निघतात. आणि यावरती आता मी परत थोडीशी टुटी फ्रुटी घालते. व्हॅनिला फ्लेवरचा केक असेल तर टुटी फ्रुटी खूप छान दिसते केकमध्ये. आता टुटी फ्रुटी अशी व्यवस्थित टाकून झाली की हा केक आता आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचा आहे. कढई देखील आपली व्यवस्थित प्रीहीट झालेली आहे. झाकण काढून घेतले मी. यामध्ये आता हा केक टिन ठेवून घेते. केक टिन असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून केक आपल्याला तीस ते पंचेचाळीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. तीस मिनिटानंतर एकदा चेक करायचं आहे, झालेला नसेल तर पुन्हा पंधरा मिनिट बेक करून घ्यायचं आहे. पण आपल्याला बार बार यावरचं झाकण काढायचं नाही आहे, नाहीतर मग केक व्यवस्थित बेक होणार नाही. तीस मिनिटानंतर मी एकदा चेक केलं होतं, मध्ये केक झालेला नव्हता, त्यामुळे मी पुन्हा दहा मिनिट केक बेक करून घेतला आहे. आणि आता दहा मिनिटानंतर आपण चेक करूयात. केक आता आपला व्यवस्थित बेक झालेला आहे. केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी यामध्ये एखादी टूथपिक किंवा एखादी अशी काडी टाकून पाहायची आहे. टूथपिक जर क्लीन येत असेल तर केक परफेक्ट बेक झाला आहे असं समजावं. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा केक टिन आता खाली काढून घ्यायचा आहे आणि हा केक आता आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कट करून घेऊयात.
केक आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. याचा बटर पेपर मी काढून घेतला आहे आणि आता कट करून घेते. किती सहज कट होतोय तुम्ही पाहू शकाल आणि खूप म्हणजे खूपच सॉफ्ट झालेला आहे केक. तुम्ही पाहू शकाल किती सुरेख जाळे आलेले आहे याला आणि रव्याच्या अजिबात कण नाही आहेत बरं. एकदम असा लुसलुशीत केक तयार झाला आहे. रंगही खूप छान सुरेख आला आहे आणि चव याची एवढी जबरदस्त आहे ना, तुमचा विश्वास बसणार नाही. त्यासाठी तुम्हाला हा केक एकदा ट्राय करावा लागेल. आता तुम्हाला पाहिजे त्या पीसमध्ये तुम्ही केक कट करू शकता. मी याला असं टोस्टच्या आकारात कट करून घेते. तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा केक बनवू शकता. त्यांचा विश्वासच बसणार नाही की हा केक रव्यापासून बनवलेला आहे आणि पाहुणे खूप खुश होतील. तसेच लहान मुलांची किटी पार्टी वगैरे असेल तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही हा केक बनवू शकता. मुलांना खूप जास्त आवडतो हा केक आणि खरंच खूपच छान लागतो. मुलांनाच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा केक तयार होतो. बनवायलाही खूप साधा सोपा आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन साधी सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हा केक नक्की बनवून पहा बरं. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.